हाय फ्रेंड्स, मी प्रियंका स्वागत करते तुमचं स्पेशल रेसिपीमध्ये. आज आपण कुरकुरीत असा नमकीन तयार करणार आहोत, तेही मक्या पोह्यांपासून. तर इथे एक बाउल मके पोहे घेतलेले आहेत, त्यासाठी मसाला तयार करूयात. तर इथे एक चमचा भरून लाल तिखट घ्यायचं आहे, चवीनुसार मीठ घालायचं. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त केला तरीही चालेल. आता इथे चाट मसाला घालायचा आहे, तर एक चमचा भरून चाट मसाला घातलं, अर्धा चमचा धने पावडर घालायचं आणि सोबतच अर्धा चमचा जिरे पावडर घालायचं आणि हे सर्व मसाले एकजीव करून घ्यायचं आहे. तयार केलेल्या अशा पद्धतीच्या मसाल्यामुळे नमकीनला एकदम चटपटीत टेस्ट येणार आहे. तयार केलेले सर्व मसाले एकजीव झालेले आहेत, पाहू शकता. आता आपण तळण्यासाठी घेऊया मके पोहे. त्यासाठी छान असं तेल गरम करायचं आणि थोडे हातामध्ये घ्यायचे मके पोहे, तेलामध्ये सोडायचे आणि झाऱ्याच्या सहाय्याने एका ताटामध्ये काढून घ्यायचं. सर्वात अगोदर मेन भांड्यामध्ये काढून घेणार नाही तर ताटामध्ये काढायचं, म्हणजे एक्सेस ऑइल आहे ते ताटामध्ये निघेल आणि तेल झरत अशा पद्धतीने काढून घ्यायचं. थोडे थोडेच मके पोहे आपल्याला हातामध्ये घ्यायचे आहेत, कारण तेलामध्ये छान फुलतात ते, त्यामुळे छान फुलले की ताटामध्ये काढून घ्यायचं. एकदा जर जास्त मके पोहे हातामध्ये घेतले तर ते ऑइली होऊ शकतात, खूप तेलकट होतात किंवा पूर्णपणे तळल्या जात नाही, त्यामुळे थोडे थोडेच मके पोहे सर्वात अगोदर तळून घ्यायचे आहेत. आणि आता दोन ते तीन बॅचमध्ये तळून झाल्यानंतर टिश्यू पेपरवरती काढून घेणार आहे, म्हणजे एक्सेस ऑइल तो सुद्धा निघून जाईल. आता अशाच पद्धतीने थोडे थोडे मक्के पोहे घ्यायचे, तेलामध्ये सोडायचे आणि गॅसची फ्लेम थोडी मीडियम ठेवायची, एकदम हाय करू नका नाहीतर जळू शकतात. आणि ताटामध्येच काढून घ्यायचं. हीच प्रोसेस आपल्याला रिपीट करायची आहे. मक्के पोहे घालायचे तेलामध्ये, छान तळले की ताटामध्ये काढून घ्यायचं आणि ताटामधून नंतर आपण मेन भांड्यामध्ये म्हणजे टिश्यू पेपरवरती काढून घेऊ. छोट्या मुलांना खूप आवडत असतो या पद्धतीचा चिवडा, तुम्ही त्यांना नक्की हा नमकीन तयार करून देऊ शकता, खूप आवडतो. तर सर्वच मक्के पोहे मी अशाच पद्धतीने तळून नंतर टिश्यू पेपरवरती टाकून घेणार आहे. अशाच पद्धतीने सर्व मक्के पोहे फ्राय करून झाले. आता सर्व काढून घेतलेले आहेत आणि टिश्यू पेपरवरती काढून घ्यायचं आणि वरूनसुद्धा टिश्यू पेपर झाकून ठेवायचं, म्हणजे ते गरमच राहणार आणि वरूनसुद्धा एक्सेस ऑइल निघेल. आता आपण याच गरम तेलावरती काही मिरच्या घेतलेल्या आहेत, यांना छान असं गोल्डन कलर येईपर्यंत फ्राय करून घ्यायची आहे.
मिरच्यांमध्ये अजिबात ओलावा टिकवून ठेवायचा नाही आपल्याला, संपूर्ण ओलावा नष्ट करून घ्यायचा आहे, म्हणजे छान असा गोल्डन कलरपर्यंत फ्राय करून घ्यायची आहेत. तर पाहू शकता मिरच्यांचा मस्त कलर चेंज झालेला आहे, यांना काढून घ्यायचं. सोबतच कडीपत्ता घेतलेला आहे. हा कडीपत्ता मी छान धुवून घेतलं आणि कापडाने पुसून घेतलेला होता. सर्वात आवडीची वस्तू आहे कडीपत्ता. कडीपत्त्यामुळे छान कलर येतो चिवड्याला, नमकीनला आणि टेस्ट पण एकदम भारी येत असते. आता इथे भरपूर असे शेंगदाणे घेतलेले आहेत मी ते, त्यांनासुद्धा मीडियम आचेवरच फ्राय करून घ्यायचं. एकदम हाय फ्लेमवरती फ्राय करून घेऊ नका, नाहीतर ते आतमधून कच्चे राहू शकतात. मीडियम फ्लेमवरती छान साल तडकेपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहेत. तर पाहू शकता साल छान अशी तडकली गेलेली आहे. आता आपण सर्व शेंगदाणे काढून घेऊया. यासोबतच तुम्ही काजू किंवा मनुका घेतला तरीही चालेल, तुमच्या आवडीनुसार इथे वापर करावा. सर्व इथे फ्राय करून झाले. आता गॅसची फ्लेम बंद करून आणि गरम गरम मके पोहे असतानाच मसाला ॲड करून घेऊया आपण त्यामध्ये. तर इथे मसाल्यामध्ये मी पिठी साखर ॲड केलेली नव्हती, तर इथे एक चमचा भरून पिठी साखर ॲड करायची, यामुळे सुद्धा छान असं नमकीनला टेस्ट येत असते आंबट गोड. व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. इथे मक्के पोहे थोडे कमी होते त्यामुळे आपण ठेवलेलं आहे. जर जास्त मक्के पोहे असतील तर तुम्ही अगोदर मसाला मिक्स करून घ्या आणि मग बाकीचे साहित्य तळून घेतले तरीही चालेल. तर संपूर्ण एका भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे मी. आता पाहू शकता टिश्यूला सुद्धा अजिबात तेल चिकटलेला नाही, आपण ताटामध्ये अगोदर काढलं त्यामुळे मस्त असं कडकच आहेत मक्के पोहे छान. आता यामध्ये आपण मसाला ॲड करूयात. तर दोन दोन बॅचमध्ये मी मसाला ॲड करते. अगोदर दोन चमचे मसाला घालते आणि मिक्स करून घेते. अशाच पद्धतीने आणखी दोन चमचे मसाला ॲड करून मिक्स करून घ्यायचा आहे, म्हणजे संपूर्ण मसाला एकाच ठिकाणी लागणार नाही, सर्व चिवड्याला एकसारखा असा मसाला लागला जाईल अशा पद्धतीने एकजीव करून घ्यायचा आहे. तर आता संपूर्ण मसाला मी यामध्ये घालते आणि व्यवस्थित एकजीव करून घेते. मसाला टाकल्याच्या नंतर आपण शेंगदाणे वगैरे ॲड करूयात, कारण त्यामध्ये ऑइल लागलेला असतो, तर सर्व मसाला यालाच लागेल, त्यामुळे आपण हे शेवटी ॲड करणार आहोत. आणि आता व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं. शेंगदाण्यासोबतच मी ते फुटाणे ॲड करणार आहे. तर अर्धा वाटी साल काढून घेतलेले फुटाणे घेतले, ते सुद्धा इथे ॲड करून मिक्स करून घ्यायचं, व्यवस्थित हलवून घ्यायचं. आवाजावरून तुम्हाला समजलंच असेल की किती कुरकुरीत झालेला आहे आपला नमकीन चिवडा. याला हवाबंद डब्यामध्ये एक ते दोन महिने तुम्ही स्टोअर करून ठेवून खाऊ शकता आणि मुलांनाही देऊ शकता. तर महिनाभर टिकणाऱ्या नमकीनची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. वेळात वेळ काढून रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.